गाईस, तर Patil Family ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही पत्रिकांचं हळदी कुंकू लावते पत्रिकेंना. तर तुम्ही बघा, मी तुम्हाला दाखवते. चला, आमच्या पत्रिका पण बघा हा कशा आहेत त्या.
म्हणजे आईला खाऊन
बघा.
चार पाच नको.
सगळ्यांनी.
आता आमच्या लग्नाचे खूप सारे व्हिडिओ येतील, तुम्ही बघा कसे काय काय होते तर आमच्या आगरी कोळी पद्धतीने कसं काय तयारी करतो आम्ही ते सर्व तुम्हाला बघायला भेटेल. आता यो पत्रिकेंचा बघा तुम्ही व्हिडिओ फक्त.
लग्नाई ठरवता यो औतन जगदीशचा, माझी ताईचे लग्नाला तुम्ही सगळ्यांनी येवाचा.
आम्ही आता बाईच्या लग्नाच्या पत्रिका वाटायला जाणार.
पत्रिका वाटायला चाललो आम्ही. हाय बाय आता बस.
मनालीच्या आणि पवनच्या.
बाय बाईच्या मनाळीच्या
मनालीच्या पत्रिका वाटायला आत्याचा निघाल्या.
आत्या तर सगळ्या निघाल्या. वसईवाल्या आत्या, चौकावाल्या आत्या, मुर्द्याच्या आत्या, न इथल्या वहिनीचा आणि काकीचा आल्या. हा, मोठी आई आम्हाला सांगतो.
वहिनी.
हा, मस्त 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 निघाले आता.
वहिनी. शांता आत्या, इब वंदना आत्या.
आमची हिरोईन हिरोईन. बाबा, नवऱ्याची आजी आणि नवरीची आजी.
बाय.
पत्रिका वाटायला.
जा जा जा.
Bye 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 bye
bye bye.
Bye bye.
सगळं एक पण घर नको सोडाव.
वारशी ठेवा तैशा.
काय पत्रिक दिली आणि काय
आज पत्रिक वाटायला चालल्यात परत.
हाय.
बाय. हसते पण आमची.
आई आई ये.